गोष्टीचं नाव आहे मिनू आणि जादूची सावली. मिनूच्या अनोख्या जगात आपले स्वागत आहे. आज मिनूला काहीतरी अद्भुत सापडते. एक सावली जी तिच्या मागे सर्वत्र येते. मिनू दरवाजातून बाहेर येते, गुणगुणत, गाणी म्हणत. पक्षी किलबिलाट करत आहेत. तेजस्वी सूर्य चमकत आहे. चला टिपरी पाणी खेळूया, मिनू आनंदाने म्हणते. ती उडी मारत असताना तिची सावली देखील उडी मारते. ती थांबते आणि गोंधळलेली दिसते. बापरे, कोण आहे? तू माझी नक्कल करत आहेस का? मिनू कुतूहलाने विचारते. मिनू तिच्या आजोबांकडे धावत जाते. आजोबा अंगणातील बागेत फुलांना पाणी घालत असतात. आजोबा, मदत करा, कुणीतरी माझ्या मागे येत आहे. घाबरलेली मिनू आजोबांना विचारते, अरे बाळा, ते कसे दिसते? आजोबा हसत हसत विचारतात. ते सपाट आणि काळ्या रंगाचे आहे आणि मी जे काही करते त्या सगळ्याची ते नक्कल करते, मिनू म्हणते. तुला तुझी सावली भेटली वाटतं, आजोबा हसत मिनूच्या डोक्यावर थाप मारत म्हणतात. आजोबा एक काठी उचलतात आणि ती सूर्यप्रकाशात धरतात. जमिनीवर एक सावली तयार होते. हे बघ, जेव्हा सूर्यप्रकाश काठीवर आदळतो तेव्हा तो त्यातून जाऊ शकत नाही, म्हणून त्या काठीच्या मागे एक सावली तयार होते, आजोबा स्पष्ट करतात. म्हणजे माझे शरीर सुद्धा प्रकाश अडवते आणि म्हणूनच माझी सावली दिसते का? मिनू विचारते. अगदी बरोबर, जिथे प्रकाश अडवला जातो तिथे एक सावली दिसते, आजोबा उत्तर देतात. मिनू तिच्या सावलीशी खेळते, हातांचे आकार बनवते, नाचते आणि फिरते. बघा आजोबा, माझी सावली ससा, राक्षस किंवा बॅलेरिना बनू शकते, मिनू उत्साहाने म्हणते. तू सावलीची राणी आहेस, आजोबा हसत म्हणतात. अचानक एक मोठा ढग सूर्याला झाकतो. सावली नाहीशी होते. मिनू काळजीत दिसते. अरे आजोबा, माझी सावली कुठे आहे? मिनू विचारते. तो सूर्य ढगांच्या मागे लपला आहे, म्हणून सावली बनवण्यासाठी प्रकाश नाही.
आजोबा शांतपणे म्हणतात, म्हणजे सावल्यांना दिसण्यासाठी प्रकाशाची आवश्यकता असते. मिनू म्हणते. ढग हलतो, सूर्य पुन्हा चमकतो, सावली पुन्हा दिसते. अरे, ती परत आली, सावली, माझी सावली. चला पुन्हा खेळूया, मिनू आनंदाने म्हणते. लक्षात ठेवा मुलांनो, जेव्हा एखादी गोष्ट सूर्य, बॅटरी किंवा अशाच प्रकारच्या प्रकाशाला अडवते तेव्हा सावली तयार होते. जर प्रकाश नसेल तर सावली नसते.